प्रसाद या की नेमकी कशा पद्धतीची शर्यत लागलेली आहे तुमच्या दोघांमध्ये काय शर्यतीचं स्वरूप काय आहे सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते आणि महाविकास आघाडीकडून प्रणितदा शिंदे हे दोन उमेदवारांमध्ये लढत आहे आमचे आमच्या मते महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते हे सत्तर ते ऐंशी हजार मताने आता निवडून आलेले आहेत आणि चार जूनला त्याच्यावरचं जे काही मताधिक्य असेल ते त्यांचं बोनस असेल असं आमच्या म्हणजे माझ्या वतीने सांगण्यात आलं तर राष्ट्रवादीचे जे आमचे परममित्र आहेत प्रशांतजी बाबर जे शरदचंद्रजी पवार तुतारीची तुतारी वाजवतात महाराष्ट्रात आणि इथं महाविकास आघाडीचं तुतारी वाजवण्यासाठी इथं आलेले आहेत त्यांनी म्हटले की नाही आमच्या प्रणीता येईल तर त्यांचा मी मला पूर्ण विश्वास आहे आज जे हिंदुस्तान में एक ही नाराज जय श्रीराम जय श्रीराम आमच्या घराघरात राम आहे त्यामुळं रामासाठी रामा मतदान झालेलं आहे मोदी साहेब मोदी साहेबासाठी मतदान झालेलं आहे म्हणून मी त्यांना सांगितलं की आपण पै पाई, पैज लावू मग एक लाख एक हजार रुपयाची पैस लावलेली आहे आम्ही त्या त्यांनीसुद्धा ती मान्य केलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही त्यांना टोकन म्हणून एक लाख एक हजार रुपये दिलेले आहेत चार जूनला मी त्यांच्याकडून एक लाख एक हजार रुपये घेऊन येणारच आहे ते मला आत्मविश्वास आहे हाच विषय सरांचं म्हणणं असं आलंय की सोलापुरात जे मतदान झालेलं आहे हे प्रभू श्रीरामचंद्र यांच्याकडे पाहून झालेलं आहे त्यांचं म्हणणं असं आहे की रामजी सातपुते हे सत्तर ते ऐंशी हजार मताने निवडून येतील आणि त्या पुढचे जे काही मतं असतील ते दे त्यांचे बोनस असतील असं म्हणून त्यांनी एक लाख एक हजार रुपयेची शर्यत शर्त लावलेली आहे आणि तुम्ही ती स्वीकार आहे काय म्हणणं आहे नेमकं तुमचं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा सात तारखेला मतदान झालं त्यानंतर आम्ही प्रत्येक बूथची माहिती घेतली आमच्या बूथच्या लोकांकडून त्यावेळेस सोलापूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत मत चांगली मतदान चांगलं झालेलं आहे त्यामुळे मी त्यांची ती पैज मी त्यामुळे स्वीकारलेली आहे आणि दुसरे दुसरा दृष्टिकोन असा आहे की महायुतीचा उमेदवार पडण्यासाठी चार प्रमुख कारणं आहेत सोलापूर लोकसभेमध्ये कारण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब ज्या उमेदवाराच्या पाठीशी आहेत त्या त्या उमेदवाराच्या पाठीशी आणि त्या उमेदवाराला भरघोजपणे मतदान करण्याची भूमिका या सोलापूर श लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी घेतलेली आहे हे आपल्याला दिस हे आपल्याला जाणवत होतं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जो तो उम उमेदवार होता तो उमेदवार हा देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांवर नेत्यांवर लादलेला उमेदवार होता तो पसंतीचा त्यांच्या उमेदवार नव्हता आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये दोन आमदार हे कुठं सक्रिय असताना दिसले नाहीत त्यांची मुलं सक्रिय होते आणि त्यांचे कार्यकर्तेसुद्धा सक्रिय असताना दिसले नाहीत त्यामुळे ते त्यांची कुठं तर नाराजगी आहे हे त्यांच्या कामातून दिसत होती आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होत असताना विकासाच्या ज्या मुद्द्यावर ते पंतप्रधान झाले तो म तो विकास सोलापूरमध्ये होताना दिसला नाही सोलापूरमधील बेरोजगारी महागाई हटलेली नाही येथील युवकांचे शेतकऱ्यांचे महिलांचे प्रश्न मिटलेले नाहीत उलट जास्त वाढलेले आहेत आणि यातून जनता फार त्रस्त झाली होती आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या मागील काही काळामध्ये हो दे। देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गलिच्छ राजकारण केलं पक्ष फोडाफोडी केली ज्या लोकांवर के त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच लोकांना मांडीवर घेऊन दूध पाजण्याचं काम आज देवेंद्र फडणवीस करत आहेत ते कुठंतरी लोकांना पटलेलं नाही त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी येथील जनता येथील नागरिक येथील मतदार हा खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि येत्या चार तारखेला जेव्हा बूथ प्रत्येक बूथच्या जेव्हा पेट्या ओपन होतील त्यावेळेस आमच्या सहकारी मित्रांना सुद्धा कळेल की महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कुठून कशा पद्धतीने लीड मिळत गेलेलं आहे नेमकी कशा पद्धतीची शर्यत लागलेले एक लाख रुपये म्हणजे नेमके त्यांनी काय दिलेलं तुम्हाला दिलेलं आहे की काय दिले साहेबांनी मा आमच्या सहकारी मित्रांनी मला एक ला एक हजार रुपये आणि विडा हा एक लाख एक हजार रुपयाच्या शर्यतीसाठी दिलेला मी तो स्वीकारलेला आहे आणि त्या पद्धतीने अशी या पद्धतीने ही पैज त्यांनी लावलेली आणि मी ती स्वीकारलेली आहे जर पैज तुम्ही हारलीच तर तो म्हणजे ते पैसे तुम्ही त्यांना देण्यास तयार आहात त्यांना मी देणार ते पैसे